हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
अरे माझ्या मंकू, अरे माझ्या मंकू, असा का तू हुप्प, कोणाशी तू बोलत नाही, सारखा सारखा गप्प. हुप्प काका, हुप्प काका, हुप्प काका, हुप्प काका. हा, अरे माझ्या मंकू, असा का तू हुप्प, कोणाशी तू बोलत नाही, सारखा सारखा गप्प.
नमस्कार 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 मंडळी. आमचा हा प्रकाशझोत कार्यक्रम पाहून एक दिवशी माझ्या मुलानं मला विचारलं की बाबा, तुमच्या या कार्यक्रमात मी पाहिलं सगळं की प्रसिद्ध होण्यासाठी मोठेपण असणं किंवा मोठं असणं हे अपरिहार्य असतं का? तर मी म्हटलं नाही रे बाबा, आतापर्यंत पाहतोय की तुमच्या या कार्यक्रमात सगळी मोठी मोठी माणसं येत आहेत, म्हणजे त्यांचं मोठेपण आहे, पण काही वेळेला लहान मुलं सुद्धा त्यांच्या अंगी मोठेपण असतं का? त्या मुलांना तुम्ही का आणू शकत नाहीये? आणि खरंच निव्वळ माझ्या मुलाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून नाही, तर हा कार्यक्रम पाहत असताना आमची छोटी छोटी बरेच लहान बालमित्रमंडळी आहेत, त्यांच्यासुद्धा मनात कदाचित असाच विचार चमकून गेला असेल. तर या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आज इथं येत आहे हसरी. नाच ना जरा, तरी पण, अगं तरी पण, बरं बस बस बस. खरंच हसत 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 तरी सुद्धा किंचित चेहऱ्यावरती कपाळावरती आठ्या पाडत पडत आलेली आमची मानसी आमडेकर. बरं मानसी, मला वाटतं सगळेजण आता तुला पाहतायत, सगळ्या लहानांना आणि सगळ्या मोठ्यांना आपण काहीतरी प्रेमाने आनंदाने नमस्कार करायचा का सगळ्यांना?
चालेल.
तू कुठेही नमस्कार करतो, आम्ही हे होईल तो आमच्याकडे सगळ्यांना पोहोचेल तो. पण काय ग, आता तू कितवीमध्ये आहेस?
चौथीत.
चौथीत.
हां.
बरं, मग आता तू हा जो चित्रपट केलास तेव्हा तू कितवीत होतीस?
हो, ते दुसरीत.
दुसरीमध्ये असताना तू हा चित्रपट केलास?
हो.
मग मला सांग, आता तू चित्रपटासाठी तुला कोणी बोलवलं, म्हणजे तुझी निवड कशी काय झाली ग? हं.
काय माझ्या बाबांचा एक मित्र आहे, त्या त्यांनी माझं नाटक पाहिलं होतं.
बरं,
म्हणजे आधी मी नाटकात काम करत होते.
कुठच्या?
आई परत येते.
आई परत येते व्यावसायिक नाटक?
हो.
कोण कोण होतं त्याच्यामध्ये?
प्रकाश बुद्धिसागर त्याचा दिग्दर्शक होता.
हां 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 हां
मैथिली जावकर, महेश फडणीस,
हां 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 हां
माझी आई आणि मी, <laughs> उषा नाडकर्णी, प्रभाकर गोखले.
हं, हं. तर मग बरं, अरे वा, मी ब बडी बडी मोठी मोठी माणसं होती अगदी.
हो हो, फारच.
तर मग आई ह्या नाटकातलं काम कोणी पाहिलं होतं? तुझ्या बाबांच्या मित्रांनी, बरोबर?
हो हो.
मग त्यांनी कोणाला नाव सुचवलं तुझं?
सुभाष फडके.
सुभाष फडके. मग ते ह्या चित्रपटाचे निर्माते का?
नाही, दिग्दर्शक.
हसरेचं दिग्दर्शक. मग त्याने तुझं नाटक पाहिलं की तुला त्यांनी सांगितलं की नाही तू काम करायचंस?
नाही, त्यांनी सांगित त्यांनी आम आमच्या घरी त्यांनी एकदा फोन केला होता की मी तुमच्या घरी तुम्हाला भेटायला येतोय, तर किती वाजता येऊ?
मग? हं, हं. हं. हं.
तर तो आजीकडे फोन केला होता.
हं, हं, हं.
त्यामुळे आजी म्हणाली की साधारण सात सहा ते सातच्या पुढे या.
बरोबर.
तर
का गं सहा ते सातच्याच पुढे का?
कारण की मी आजीकडे असते आणि आजी आजीकडचा पत्ता त्यांना माहीत नाही आहे.
ओ हो हो हो, अच्छा अच्छा. बरं मग?
आणि आई आणि बाबा मला सात वाजता येतात.
अच्छा अच्छा. बरं मग ते शेवटी किती वाजता आले?
म्हणून
सात वाजता आले का साडेसातला आले?
नाही, सव्वा सातला आलं.
ठीक आहे ठीक आहे, पंधरा मिनटं उशीर आले सर, मान्य करूया.
<laughs>
मग सव्वा सातला आल्याच्या नंतर त्यांनी तुला आधी पाहिलं का तू त्यांच्याशी गप्पा मारल्यास?
नाही नाही, मी पाहिलं, बोलले, काय मला त्याच्यात एवढं किंचित सुद्धा जाणवलं नाही की ते हे आपल्याला पिक्चरसाठी विचारायला आले.
हं. मग तुला किती दिवसांनी त्यांचा फोन आला त्या काकांचा?
डायरेक्ट मुहूर्तावर.
अरे बापरे! मग मुहूर्ताला त्यांनी बोलवल्याच्या नंतर तुला काय असं दडपण नाही का आलं की आता आपण जायचं आणि काम करायचं?
नाही, नाटकामध्ये मला तशी सवय होतीच.
अच्छा अच्छा. त्यामुळे जे जे तुला घेणार त्यांच्यावरती दडपण आलं असेल नाही का, की आपण यांच्यावर काम करतो.
हां. आणि डायरेक्ट मुहूर्ताला फोन आल्यावरती मला काय वाटलं, मध्ये जो वेळ होता त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मला काय वाटलं की आता काय आपल्याला पिक्चरमध्ये घेत नाहीये, त्यामुळे आपण आता सुटलेलो आहोत.
हं. घेतली. <laughs> क्या बात है!
म्हणून मी सगळं हां
निश्चिंत होतीस. हां, अभ्यास करायचा हे त्याच्यात तू आपल्या नेहमीच्या कार्यक्रमात तू होती, तुझी नेहमीसारखी गरक होतीस, बरोबर?
सगळं. हो
मग जेव्हा मुहूर्ताला बोलवलं आणि मग जेव्हा तुला सांगितलं की चला आता असा असा प्रसंग आणि तुला असं काम करायचं आहे, तू केलं सहजगत्या.
हो. नाही, मुहूर्त झाला आणि आम्ही दौऱ्यावर गेलो.
मग बरं, नाटकाच्या तर मग मग आम्ही शूटिंगसाठी आउटडोअरला गेला, तुम्ही बाह्य चित्रणासाठी गेलात.
नाही, पिक्चरच्या, हां, बार्शीच्या. अय्या, केवढं मोठं मंदिर.
चल तुला आता पक्षीघर दाखवते.
कुठलं पक्षीघर?
ते बघ, तिथे खूप मोर आहेत, कबूतर आहेत.
मग काय ग?
आ, ते रघु काकाच ना?
<laughs>
ये गे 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 आ आ.
केळ्याच्या सालीवरून पडलाय घसरून.
ओ अरे वा, पण काय ग तू इथे कशी?
मी आला अशीच.
हं. मग एकूण सगळा तुझा चित्रपट झाल्याच्या नंतर मग तू डबिंगला गेली असशील, तिथे तूच तुझं डबिंग केलंस, म्हणजे तुझाच आवाज तू हे केलास पुन्हा एकदा, तर तुला काही कुठे अडचणी आल्या नाहीत का?
हो. हो.
त्यांना अडचणी आल्या?
नाही.
बरं बरं,
तो डब करणार मला म्हणाला तू बोलत जा, आपण करत जाऊया, काही अडलं तर मी सांगेन तुला, तू करत जा, बोलत जा नुसती,
काय क्या बात आहे. मी अगदी मी <laughs> म्हणजे अडचण अशी कुठे आली नाही, सगळं सहजगत्या सहजगत्या अगदी सहज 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 झालं.
कुठेच नाही. हो.
मग काय गं, जेव्हा हा चित्रपट प्रकाशित झाला, प्रदर्शित झाला, तर तू पहिला खेळ पाहायला गेलतीस का?
हा.
म्हणजे ज्याला मी प्रीमियर शो म्हणतो.
हो.
मग तुझं चित्रपटातलं काम हे जेव्हा लोकांना आवडते, मी बसलेले प्रेक्षक आहेत त्यांना आवडतं म्हटल्यानंतर तुझी प्रतिक्रिया काय होती?
हा. हा. आनंद झाला होता खूप. आणि एक तर सगळीकडून माझ्यावरती चॉकलेटचीच उधळण होती.
<laughs> मग त्यातली तू किती खाल्लीस आणि आई बाबांना किती दिलीस का सगळंच असं?
त्याच्यातली जवळ त्याच्यातली जवळजवळ पाव मी खाल्ली, पाऊण आईबाबांना दिली.
पण त्यांनी खाल्ली का?
नाही, आहेत अजून थोडीशी.
अजूनही आहे ती. <laughs> पण काय काय तुझा हा चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या नंतर तू चित्रपटात काम करणारी म्हणून मग तुझ्याकडे बघण्याचा घरातल्या लोकांचा, म्हणजे आई बाबा म्हणूया, आजी म्हणूया किंवा काका मामा, ह्या सगळ्यांचा दृष्टिकोन काय थोडासा बदलला का ग?
हं. हा. हा. हं.
का आहे तसाच आहे?
नाही, अभिमान वाटत होता त्यांना की आपली मुलं, आपली हा तेच, हा कोणीतरी फिल्म स्टार बनलेली आहे.
बस, बाकी काही नाही. मुलगी चित्रपटात काम करते आहे आणि मग तुझे क्या फिल्म स्टार का? अरे वा वा, फिल्म स्टार.
सगळ्या आता शाळेत मला तेच चिडवतात. हा. आणि मला त्यांनी बहुतेक बारसं करून टाकलेलं आहे.
काय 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 काय,
मानसीचं आता सगळे हसरीच म्हणतात. बहुतेक त्यांना माझं मानसी हे नाव आहे माहीतच नाहीये.
अरे वा. <laughs> मग तुझ्या शिक्षकांचं किंवा तुझ्या बरोबरचे बाकीचे विद्यार्थी, सहाध्यायी ज्याला म्हणतो आपण, त्यांचं तुझ्याबद्दलचं आता हे काय झालंय मत?
हा.
म्हणजे त्यांना आवडतंय का सगळं की आपण मानसी बरोबर आपण शिक, अरे बाबा, कुणी भांडत नाही, कुणी हट्ट करत नाही, म्हणजे थोडक्यात तू हट्ट करतेस आणि ते तुझे हट्ट पुरवतात.
हो, सगळे प्रेमाने वागतायत. कोणीही नाही, कोणीही नाही. नाही, मी कधीच हट्ट करत नाही कोणाजवळ नाही.
ओ रे सोन्या,
मला नाडी बांधून दे.
नाडी अरे एवढी मोठी झाली अजून नाडी बांधता येत नाही. आणि इकडे ए चोरा, इथं इलॅस्टिक आहे. आ?
फसवलं की नाही, फसवलं की नाही, फसवलं की नाही, नाही नाही नाही. टिंग टिंग टिंग.
महाराष्ट्र राज्य सरकारचं जे आहे तुला पारितोषिक मिळालं आणि ती बातमी वाटतं तिथेच कळते ना, पुरस्कारासाठी गेल्याच्या नंतरच कळते ना, का आधी कळली होती ती बातमी तुला?
हां. हो हो. नाही, नॉमिनेशन होतं हे कळलं होतं.
ते नॉमिनेशन, मग तेव्हा तुला काय सुरू झाली होती का धाकधूक?
हो. माझ्या ना पोटामध्ये ना गुदगुल्या गुदगुल्या व्हायला लागल्या आणि मी हसायला लागले आणि पारितोषिक घेऊन आले.
आई ग, आणि
ते खरं तर मला उचलत पण नव्हतं.
आई ग, मग
तेव्हा माझ्या माझ्या मदतीसाठी धावून आलेली माझी आई ते पारितोषिक घेऊन गेली.
<laughs> पण आता त्याच्यानंतर तुला काय आणखीन कुठच्या चित्रपटात काम कर अशा काही काही आली का विचारणा झाली का अशी काही?
झाले.
पण काम करणारच का? का सध्या मूड नाहीये म्हणून तू सांगतेस लोकांना?
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. मग तुला मला सांग, तुला अभिनय करायला आवडतो का तुला अभ्यास करायला आवडतो?
मला दोन्ही आवडतं.
दोन्ही आवडतं.
हं.
म्हणजे दोन्हीकडे तू सारखा वेळ देतेस. पण मला सांग ना की आता तुला सांगितलं की नाही बघ, ह्या परीक्षेला जर तू बसलीस तर तू आणखीन बरंच काही काही शिकशील, पण त्या जरा परीक्षा टाळून तू जो अभिनय केला असतो तू आणखीन मोठी फिल्म ॲक्ट्रेस बनशील.
हो. हं.
तर ह्या दोनपैकी तुझी तू कुणाची निवड करशील?
मी परीक्षेला बसण्याची निवड करेन.
क्या बात है, क्या बात है. अभ्यासाव्यतिरिक्त अभ्यास तो तुला आवडतो हे तू सांगितलंस, कारण आता तुझ्या उत्तरावरून आम्हाला कळलं की तुला अभ्यास अतिशय प्रिय वाटतो, मग अभिनय तुला, बरोबर?
हो.
हं. मग अभ्यासाव्यतिरिक्त तुला काय आवडतं? म्हणजे तो तुझा मोकळा वेळ तू कसा घालवतेस?
मोकळा वेळ मी वाचनात घालवते.
अरे वा, आतापर्यंत काय काय वाचलेस ग तू?
मी बरीच पुस्तकं वाचली आहेत आणि त्याच्यामध्ये पृथ्वी पृथ्वीवरचं पर्यावरण आणि पर्यावरणाच्या कथा आणि व्यथा, पृथ्वीचं परिवलन आणि भूगोलाची बरीच पुस्तकं.
हं, म्हणजे तुला थोडक्यात कथा, कादंबऱ्या, गोष्टी ह्या आवडतात, पण त्याहीपेक्षा अभ्यासाचं जास्त काय असेल तर तुला वाचायला ते आवडतं, बरोबर?
हा, हो. हो. नाही तर आणि काहीच नसलं ना तर जोक्स वाचते मी.
हं. अरे वा. मग मी काय म्हणतो, आज एवढे छान छान तुझ्यासाठी सगळेजण सगळं ऐकतायत, तर मला वाटतं हसरीमधलं तुझं तू गायलेलं ते गाणं आम्हाला ऐकायला आवडेल.
हो. <laughs> मी गायलेलंच नाहीये.
सुरू करायचं? अगं पण तुझ्यावरती चित्रित झाले ना.
हो.
हा, मग सुरू करायचं आपण?
हं.
One two three four.
झोपण्याचं सोंग करते पांघरुणात तोंड खुपसून लबाड मांजरीसारखं वेड पांघरू. झोपण्याचं सोंग करते पांघरुणात तोंड खुपसून लबाड मांजरीसारखं वेड पांघरू. लाल लाल ब्रशवर जेल स्ट्राईप पेस्ट, ब्रश फिरव दातांवर ईस्ट अँड वेस्ट.
<laughs> पुढे.
लाल लाल ब्रशवर जेल स्ट्राईप पेस्ट, ब्रश फिरव दातांवर ईस्ट अँड वेस्ट. तुझं करता करता टाइम होतोय वेस्ट, थोड्या वेळापुरती घेईन म्हणतो रेस्ट. रेस्ट घेतोय तर बसणंच बेस्ट. खोटं खोटं नाटक करते बसते तोंड फिरवून लबाड मांजरीसारखं वेड पांघरून.
ए, मी नाही नाटक करत, तूच करतोय.
तर मग चल झटपट झटपट लवकर आटप, करू नको करू नको कुठलंही नाटक. फिरायला जायचंय, भेळपुरी खायचे, राणीच्या बागेत जाऊन वाघ सिंह पाहायचे, म्हणजे वाघाचे पंजे.
म्हणजे?
तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी आमच्या सगळ्या असंख्य बालमित्रांकडून पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वेड पांघरू.
नाही, मी वेळ नाही पांगणार पांघरणार आहे, मी शहाणपण पांघरणार आहे.
हो, अरे बाबा किती छान.
हम्म.
असंच काहीतरी करायला तुला बोललो तर येशील ना तू? मजा येते की नाही? काही कळत सुद्धा नाही बा आपल्याला, काय झालं, कधी संपलं, केव्हा झालं, हे झालं ते कळतच नाही आपल्याला. खरं.